तुमचे आपले पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात डबल फॉर्म संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. मित्रांनो, अतिशय इम्पॉर्टंट माहिती आहे डबल फॉर्म संदर्भात, ठीक आहे, आणि तुमचं वयवाढ संदर्भात पण मी माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे या व्हिडिओ व्हिडिओला थोडा आपण अनस्किप नका करा. बघा तर मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्यांनी आता एकच अर्ज होता एका घटकामध्ये, तर संपूर्ण विद्यार्थ्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले आहेत. तर मित्रांनो, याचा काय परिणाम होणार आहे, तुमची निवड रद्द होणार आहे का, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, ठीक आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, बघू शकता तुम्ही इथं आता मित्रांनो, बघा पुढे आता आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही एका घटकासाठी एकच अर्ज करू शकता, हे पण आपल्याला आपण बघितलं होतं, तुम्हाला दाखवून पण देतो मित्रांनो, इथं त्यांनी दिलेली आहे माहिती, ठीक आहे. तर व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा. बघा, शासनाने माहिती दिली की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही एका घटकासाठी एकच अर्ज करू शकता आणि भरपूर विद्यार्थ्यांनी आता डबल डबल फॉर्म भरलेले आहे, त्यांना आता रिस्क होणार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं समोर माहिती दिली आहे. बघा, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला की बघा, अर्जदारास पोलीस आयुक्तालय, पोलीस अधीक्षक, समादेशक, बघा पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन, पोलीस राज्य राखीव एस आर पी एफ आणि पोलीस कारागृह असे तुम्ही पाच घटकासाठी पा वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज करू शकता. पण भरपूर विद्यार्थ्यांनी असं न करता काहीतरी एकसष्ट बासष्ट करून म्हणजे कागदपत्र हे करून सन दुसऱ्या ठिकाणी पण फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांची निवड आता रद्द हो होणारच आहे मित्रांनो. बघा, त्यांनी इथं दिलेले आहे की बघा, कागदपत्र पडताळणीच्या वेळी उमेदवारांनी त्यांची ऑनलाईन पद्धतीने अर्ज आहे, ॲप्लिकेशन वगैरे सर्व व्यवस्थित बघून घ्या. आणि त्यांनी बघा इथं महत्त्वाची माहिती दिली आहे. तुमची तेव्हा ग्राउंड वगैरे होणार आहे, डॉक्युमेंट चेकिंग, तेव्हा तुम्ही तिथं कॉम्प्युटर ऑनलाईन बायोमेट्रिक याच्यामध्ये सापडणार आहे मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्हाला तेव्हाच तिथं ते बाहेर करू शकता ग्राउंडमधून. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर बघा मित्रांनो, जे तुमचं ग्राउंड आहे, आता ग्राउंड पण तुमचे दोन तीन महिने आहे ग्राउंडला. आणि वयवाढ बघा, तुमची जे वयोमर्यादा आहे त्या संदर्भात अजून शासनाने काही माहिती दिली नाही, काही जी आर वगैरे काही स्पष्ट झालेलं नाही आहे, ठीक आहे. त्यामुळे आता भरपूर विद्यार्थी आहेत की जे एस बी सी कास्ट अजून निघत नाही आहे, अजून कोणाचं काय आहे, कोणाचं डॉक्युमेंटचं आहे. पण मित्रांनो, ही जी भरती आहे तर या भरतीमध्ये अतिशय स्ट्रिक्टपणे असतं पोलीस भरतीमध्ये, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे बघा, जे ज्या विद्यार्थ्यांनी आता मागच्या भरतीमध्ये कसं होतं मुंबईला भरपूर तिथं डबल डबल विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, कारण तेव्हा बघा मित्रांनो अठरा हजार पाचशे जागा होत्या आणि आता सतरा हजार चारशे अशा काही जागा आहे. आणि याच्यामध्ये बघा भरपूर जे विद्यार्थी आहेत, उमेदवार आहेत, त्यांनी डबल डबल फॉर्म मागच्या वर्षी भरले होते. यावर्षी त्यांनी आधार कार्ड कंपल्सरी केलेले आहे. ठीक आहे, आधार कार्ड कंपल्सरी केल्यामुळे तुम्ही कोणत्या पण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायला येत तर तुमचं तिथं आधार कार्ड येणार आहे नंबर. त्यामुळे तुम्ही आता मागच्या वर्षासारखं नाही करू शकत, यावर्षी वेगळे नियम आहेत. त्यामुळे शासनाला तुम्ही किती पण हे करून डॉक्युमेंटमध्ये हे कराल, जेव्हा तुम्ही फायनल डॉक्युमेंटला जाल तेव्हा तुम्ही सापडणार म्हणजे सापडणार आणि तुमची उमेदवारी रद्द केल्याशिवाय ते राहणार नाही. तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थी असे आहेत की त्यांना मागच्या वर्षी ते सिलेक्शन प्रोसेसला जवळ गेले ते आणि त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत होतं, त्याचवेळी त्यांना बाहेर अपात्र केले गेले. असे शहाण्णव उमेदवार सापडलेले आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.